पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे शिवजयंतीनिमित्त शिवजन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात पार पडला. दत्त मंदिरासमोरील जय गणेश प्रांगण येथे फुलांनी सजवलेल्या पाळण्यात हा कार्यक्रम झाला. यावेळी महिलांनी बाळ शिवरायांचा पाळणा म्हणत शिवजन्मोत्सव साजरा केला. या प्रसंगी प्रकाश चव्हाण, सौरभ रायकर, यतीश रासने, मंगेश सूर्यवंशी, अमोल चव्हाण, सचिन आखाडे, तुषार रायकर यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बाराव्या दिवशी बोलवा माळी, केली आरास लावून केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. नाव शिवाजी ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजीचा चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. झाली डोई कोकण पाहून सुख गोपाळा.
इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा.
त्याची पूर्ण तयारी झाली होती,
ए थांब थांब थांब,
पण प्रामाणिकपणे माणसाची चाकरी.
ऐका ना, थोडं.
शिवनेरीचा पाळणा बांधिला, रेशमाची दोरी त्याला. काय शक्ती आहे मातानो, आज तुम्ही तुमच्या बाळाची पाळण्याची दोरी हातात धरता. जिजाऊ साहेबांनी पाळण्याची. शिवाजी राजे नुसत्या महाराष्ट्राचे नव्हते, नुसत्या हिंदूंचे नव्हते, तर या देशामध्ये राहणाऱ्या अठरा पगड जातीचे होते. आणि म्हणून माझा राजा राजपुरुष.
हॅलो हॅलो, कृपया स्टेजवरनं
एवढ्या पाळण्यातल्या बायका आहेत त्यांनी फक्त वर या.
श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट पाळणा या ठिकाणी सुरू होत आहे. महिलांनी याची नोंद घ्यावी.
असा खेतरी पहिल्या दिवशी आलं दरबारी, आला कोसला बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी कला मंजिरी केली रसा नानान परी, पालखी राशी सुंदरी, जो बाळा जो जो रे.
दोघी दोघी या पुढं. ऐका ना, पाळणा पाळणा हलवायला पलीकडे.